विद्यार्थी मित्रांनो, Abhishek Bawne Vidarbha pattern Academy आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर गट ड करिता जे काही प्रश्न तुमच्यासाठी महत्त्वाचे आहेत त्याचा भाग क्रमांक आपण 2 आणलेला आहे. त्याच्यातून पहिला प्रश्न बघा, भारताचे राष्ट्रगीत जनगण मनचे लेखक कोण आहेत? भारताचे राष्ट्रगीत जनगण मनचे लेखक कोण आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 रवींद्रनाथ टागोर हे आहेत. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, राष्ट्रीय सागरी दिन कधी साजरा केला जातो? राष्ट्रीय सागरी दिन कधी साजरा केला जातो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 22 एप्रिल या दिवशी साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 4 बघा, संत गोरोबा कुंभार यांची समाधी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? संत गोरोबा कुंभार यांची समाधी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 उस्मानाबाद या जिल्ह्यामध्ये स्थित आहे. प्रश्न क्रमांक 5 बघा, फाहियान नावाची चीनी प्रवासी कोणाच्या काळात भारतात येऊन गेली? फाहियान नावाची चीनी प्रवासी कोणाच्या काळात भारतात येऊन गेलेली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 सम्राट दुसरा चंद्रगुप्त यांच्या काळात येऊन गेलेली आहे. प्रश्न क्रमांक 6 बघा, पानझडी वृक्षाचा अरण्य महाराष्ट्रात मुख्यत्वे रिकामी जागा येथे आढळतात. पानझडी वृक्षाचे अरण्य महाराष्ट्रात मुख्यत्वे रिकामी जागा येथे आढळतात. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 विदर्भामध्ये आढळत असतात. मित्रांनो, विदर्भ म्हणजे नागपूर साईड आपल्याला पाहायला मिळतील, तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आपण प्रश्नपत्रिका आपण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर याचीच बघत आहोत, तर हे प्रश्न तुमच्या महत्वाचे आहेत. प्रश्न क्रमांक 7 बघा, खालीलपैकी कोणते राज्य पूर्वी नेफा म्हणून ओळखले जायचे? खालीलपैकी कोणते राज्य पूर्वी नेफा नगर म्हणून ओळखले जायचे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 अरुणाचल प्रदेश हे ओळखले जायचे. प्रश्न क्रमांक 8 बघा, महाराष्ट्रातील सर्वाधिक क्षेत्र रिकामी जागा येथे जलसिंचनाखाली आहे. महाराष्ट्रातील सर्वाधिक क्षेत्र रिकामी जागा जलसिंचनाखाली आहे. कोणत्या जलसिंचनाखाली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 विहिरीखाली आहे. प्रश्न क्रमांक 9 बघा, शिरपूर पॅटर्न कशाशी संबंधित आहे? शिरपूर पॅटर्न कशाशी संबंधित आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 जलसंधारण विभागाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 10 बघा, महाराष्ट्राच्या पश्चिमेला कोणता समुद्र आहे? सोपा क्वेश्चन आहे, याला विसरू नका. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 अरबी समुद्र आहे. टोटल 720 किलोमीटरचा समुद्र किनारा लाभलेला आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 11 बघा, विक्रम साराभाई यांना रिकामी जागाचे भारताचे जनक मानले जाते. विक्रम साराभाई यांना रिकामी जागाचे भारताचे जनक म्हणून मानले जाते. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 अंतराळ कार्यक्रमाचे जनक मानले जाते. प्रश्न क्रमांक 12 बघा, मधुबनी चित्रकला प्रकार कोणत्या राज्यातील आहे? मधुबनी चित्रकला प्रकार कोणत्या राज्यातील आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 बिहार राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक 13 बघा, कोणत्या घटना दुरुस्तीने मतदाराची वय 21 पासून 18 वर्षापर्यंत कमी केले आहे? कोणत्या घटना दुरुस्तीने मतदाराचे वय 21 पासून 18 वर्षापर्यंत कमी केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 61व्या घटना दुरुस्तीने केलेले आहे. प्रश्न क्रमांक 14 बघा, जे भारतीय उत्पादन रिकामी जागा असतात अशा उत्पादनांना इको मार्क दिला जातो. जे भारतीय उत्पादन रिकामी जागा असतात अशा उत्पादनांना इको मार्क दिला जातो. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 पर्यावरण अनुकूल जे असतात त्यांना इको मार्क दिला जातो. प्रश्न क्रमांक 15 बघा, रिकामी जागा ही अशुद्ध धातूची शुद्धीकरण करण्याची सर्वात व्यापक पद्धती आहे. प्रश्न महत्वाचा आहे, रिकामी जागा ही अशुद्ध धातूची शुद्धीकरण करण्याची सर्वात व्यापक पद्धती आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 विद्युत अपघटन हे आहे. प्रश्न क्रमांक 16 बघा, 75 वर्ष पूर्ण झाल्यास रिकामी जागा महोत्सव साजरा केला जातो. तर सोपा क्वेश्चन आहे, याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 अमृत महोत्सव साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 17 बघा, 1873 मध्ये फुलेंनी कोणता ग्रंथ लिहिला आहे? 1873 मध्ये फुलेंनी कोणता ग्रंथ लिहिला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 गुलामगिरी हा ग्रंथ लिहिला आहे. प्रश्न क्रमांक 18 बघा, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता हा रिकामी जागा राज्यक्रांतीचा नारा होता. स्वातंत्र्य, समता आणि बंधुता हा रिकामी जागा राज्यक्रांतीचा नारा होता. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 फ्रेंच राज्यक्रांतीचा नारा होता. प्रश्न क्रमांक 19 बघा, प्रसिद्ध पर्यावरणवादी सलीम अली हे खालीलपैकी कोणत्या संशोधनासाठी प्रसिद्ध आहेत? प्रसिद्ध पर्यावरणवादी सलीम अली हे खालीलपैकी कोणत्या संशोधनासाठी प्रसिद्ध आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 पक्षी संशोधनासाठी प्रसिद्ध आहेत. प्रश्न क्रमांक 20 बघा, भारतातील श्वेतक्रांतीचे जनक कोणाला म्हटलं जातं? भारतातील श्वेतक्रांतीचे जनक कोणाला म्हटलं जातं? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 डॉक्टर वर्गीस कुरियन यांना म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक 21 बघा, कोणते भारतीय स्मारक ट्विटरवर पदार्पण करणारे जगातील प्रथम ऐतिहासिक स्मारक बनले आहे? कोणते भारतीय स्मारक ट्विटरवर पदार्पण करणारे जगातील पहिले ऐतिहासिक स्मारक बनले आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 ताजमहल हे ऐतिहासिक स्मारक बनलेले आहे. प्रश्न क्रमांक 22 बघा, जी ही संज्ञा खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? जी ही संज्ञा खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 मोबाईल तंत्रज्ञान याच्याशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 23 बघा, कोणत्या पद्धतीत शासकीय अधिकारी सर्व शेतकऱ्यांकडून जमीन महसूल वसूल करीत असतात? कोणत्या पद्धतीत शासकीय अधिकारी सर्व शेतकऱ्यांकडून जमिनीचा महसूल वसूल करीत असतात? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 रयतवारी पद्धतीमध्ये वसूल करत होते. प्रश्न क्रमांक 24 बघा, पंचायत समितीचे प्रशासकीय प्रमुख कोण असतात? पंचायत समितीचे प्रशासकीय प्रमुख कोण असतात? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 गटविकास अधिकारी असतात, ज्यांना तुम्ही आम्ही सर्व बीडीओ म्हणतो. प्रश्न क्रमांक 25 बघा, जागतिक अन्न सुरक्षा दिन केव्हा पाळला जातो? जागतिक अन्न सुरक्षा दिन केव्हा पाळला जातो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 16 ऑक्टोबर रोजी पाळला जातो.
प्रश्न क्रमांक 26 बघा, महाभारतातील धृतराष्ट्र राज्याच्या पत्नीचे नाव काय होते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी गांधारी हे नाव होते. प्रश्न क्रमांक 27 बघा, खालीलपैकी कोणाला भारतरत्न हा पुरस्कार मिळालेला नाही आहे? खालीलपैकी कोणाला भारतरत्न हा पुरस्कार मिळालेला नाही आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 महात्मा गांधी यांना मिळालेला नाही आहे. प्रश्न क्रमांक 28 बघा, उत्तर प्रदेश राज्यवृक्ष खालीलपैकी कोणता आहे? उत्तर प्रदेशाचा राज्यवृक्ष खालीलपैकी कोणता आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 अशोक वृक्ष हा उत्तर प्रदेशचा राज्यवृक्ष आहे. प्रश्न क्रमांक 29 बघा, विजेच्या दिव्यामध्ये खालीलपैकी कोणत्या धातूची तार वापरतात? विजेच्या दिव्यामध्ये खालीलपैकी कोणत्या धातूची तार वापरत असतात? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 टंगस्टन धातूची तार वापरत असतात. प्रश्न क्रमांक 30 बघा, खालीलपैकी कोणी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली आहे? खालीलपैकी कोणी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेली आहे. मित्र हो, तुम्हाला हे प्रश्न येणाऱ्या या 680 पदाकरिता म्हणजे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर यामध्ये निघलेले गट ड ची परीक्षा आहे त्याच्यामध्ये खूप महत्वाचे ठरणार आहे. परीक्षेचे प्रवेशपत्र आलेले आहे, डाउनलोड करा आणि या सर्व स्पर्धा परीक्षेचा तुम्ही उपयुक्त सराव आपल्या चॅनलवर करू शकता. तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि दररोज सराव प्रश्न सोडून घ्या व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन प्रश्नासह. बाय, टेक केअर, काळजी घ्या मित्रांनो.